नमस्कार, माझे नाव बालाजी मुंजाजी कदम. मी जनाई नवोदय कोचिंग क्लासेस गंगाखेड येथे शिकत आहे. आज आपण अपूर्णांकाचा गुणाकार व भागाकार पाहणार आहोत. समजा पाच छेद दोन गुणिले सात छेद चार. हा, याला म्हणतात अंश. आणि पहिली संख्या किती आहे? पाच छेद दोन आणि दुसरी संख्या सात छेद चार. पाच छेद दोन गुणिले सात छेद चार. आता हे अंश आहे, हे अंश आहे, हे छेद आहे, हे अंश, हे छेद. हा, आता अंश अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार. पाच सात पस्तीस आणि बेचोक आठ. हे झालं. आता सगळे हे तर इथं इतकं सोपंच आहे. हं? मग तसंच हे बी अंश, हे छेद. आठ छेद पाच गुणिले सात छेद सहा, आठी साती छप्पन आणि पाच सक तीस. ह्याचा आठ छेद आठ छेद पाच गुणिले सात छेद सहाचा गुणाकार किती आला? छप्पन छेद तीस. हे बी तसंच नऊ छेद पाच गुणिले आठ छेद चारचा गुणाकार नऊ आठ बहात्तर छेद पाऊन चौक वीस. ह्याचा आला ह्याचा आला नऊ छेद पाच गुणिले आठ छेद चारचा गुणाकार किती आला? बहात्तर छेद वीस. दहा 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 छेद सहा गुणिले पाच छेद दोन, दहा पाचा किती? पन्नास आणि सहा दोन्ही बारा. ह्याचा दहा छेद सहा गुणिले पाच छेद दोनचा गुणाकार किती आला? प पन्नास छेद बारा. सहा छेद पाच गुणिले पाच छेद चार, सहा पंचे तीस, सहा पंचे तीस, सहा पंचे तीस, पाऊन चौक वीस. हे झाला गुणाकार. आता आपण भागाकार करू. एक स्टेप लक्षात ठेवा. पाच छेद तीन भागिले एक छेद दोन. हे हे जशाला तसं लिहून घ्यायचं. हे एवढं पहिली पहिली लिहून घेतली आपण. प पाच छेद तीन हे हे भागिलेचं गुणिले भागिलेचं गुणिले करायचं, भागिलेचं गुणिले करायचं. हं? आता व्यस्त संख्या करायची. व्यस्त दोन छेद एक हं? बरोबर. पाच दोन्ही एक तर बघितले, पाच दोन्ही दहा आणि तीन एक तीन. आता हे बी तसंच नऊ छेद चार जशाला तसे लिहून घ्या. नऊ छेद चार भागिलेचं किती? गुणिले. हं? आता व्यस्त करायची. हे पाच वरी आणि दोन खाली, बरोबर. नवा पाचा पंचेचाळ, नवा पाचा पंचेचाळ, चार दोन्ही आठ, चार दोन्ही किती? आठ. हे बी तसंच. हे बारा छेद सात जशाला तसे लिहून घ्या. बारा छेद सात भागिलेचं गुणिले. आता व्यस्त संख्या करायची. तीन छेद सात.
बारा एक बार, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस आणि साती साती एकोणपन्नास. हं? आता आठ छेद अकरा भागिले सहा छेद तीन. आठ छेद अकरा जसाल तसे लिहून घ्या. आठ छेद अकरा भागिलेचा गुणिले भागिलेचा गुणिले सहा, हे व्यस्त संख्या करायची. तीन छेद सहा बरोबर आठ, आठ त्रिक चोवीस छेद आ अकरा सहा सहासष्ट. हे बी आलं उत्तर. आता हे लास्टच लास्टच म्हणलं तर लयच खुशी येते. एक छेद पाच भागिले आठ छेद तीन. एक छेद पाच जसाला तसे लिहून घ्या. पाच भागिलेचं गुणिले भागिलेचं गुणिले आणि आता व्यस्त संख्या करायची. तीन छेद आठ बरोबर एक तीन तीन आठा पंचे चाळीस. धन्यवाद.